आणि पक्षाचे अध्यक्ष जे आहेत अनेक ओबीसी संघटना ज्या आहेत त्यांनी अशी विनंती केली ओबीसीचा हा जो लढा आहे याला आपण हातामध्ये घ्या

हे पडत चाललेले आहे महाराष्ट्राच्या गुरुबानी रा महाराष्ट्राच्या दृष्टीने अगं ओबीसी वर्सेस मराठा असा श्रीमंत मराठ्याने जो वाद लावला आहे काय सुरू घेईल याची भीती अनेक ओबीसी संघटना आणि ओबीसी नेत्यांना आहेत पाटील यांनी आपलं आंदोलन सुरुवात आहे आणि दुसऱ्या बाजू मुख्यमंत्र्यांनी जी सर्वपक्षीय पक्षीय बैठक बोलवली होती त्या सर्व पक्षीय बैठकीला सर्व मराठा नेते एन सी काँग्रेसचे आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटातले कोणीच उपस्थित नव्हतं आणि त्यामुळे त्या बैठकीमध्ये नेमकी राजकीय पक्षाची भूमिका काय हा प्रश्न वंचित बहुजन आघाडीकडून विचारण्यात आला याच्यातला सामंजस्य तोडगा काढायचा असेल तो इथले जे श्रीमंत मराठ्यांचे पक्ष जे आहेत त्याच्यामध्ये एन सी पी आहे काँग्रेस आहे बीजेपी आहे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे हे जोपर्यंत भूमिका मांडत नाही तोपर्यंत तोडगा हा निघत नाही दुसऱ्या बाजू त्याच बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विनंती करण्यात आली होती मुख्यमंत्र्यांनी या सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांना व्यक्तिगत पत्र लिहावं मुख्यमंत्री पण लिहावं पण त्याच्याच बरोबर व्यक्तिगत सुद्धा लिहावं या प्रशावरती म्हणजे जलांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्या ही जी मागणी आहे या मागणीच्या संदर्भात राजकीय पक्षांची भूमिका काय आहे या संदर्भात विचारणा करून मग समान तोडगा काही आहे तो काढता येईल त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं की आम्ही पत्र लिहू हे पत्र आम्ही पाठवू अजूनपर्यंत वंचित बहुजन आघाडीला ते पत्र मिळालेलं नाही इतर पक्षांना मिळालं का या संदर्भात आमच्याकडे काही खुलासा नाही हे लोन आता फक्त महाराष्ट्रात म्हणजे मराठवाड्यात फक्त मर्यादित आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही ते पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश हळूहळू कदाचित विदर्भामधला असणारा वाशिम जिल्हा आणि बुलढाण्याचा काही भाग इफेक्ट होण्याची शक्यता आहे तो या सगळ्या ओबीसी संघटना ज्या होत्या त्यांची एक मागणी होती की आपण जे वंचित भोजन आघाडीची भूमिका मानते ती गावोगाव गेली पाहिजे आणि म्हणून पक्षाच्या वतीने आम्ही असं ठरवलं या सामाजिक संघटना पंचवीस तारखेला दादर सुरुवात चैत्यभूमी फुले वाड्याला जायचं पुण्यामध्ये आणि सव्वीस तारखेला सकाळ त्याचा सव्वीस जुलै ही महत्वाची तारीख आहे या दिवशी शाहू महाराजाने आरक्षणाचे घोषणा केली होती तेव्हा शाहू महाराजांना नतमस्तक होऊन आरक्षण बचाव जनयात्रा हे काढण्याचं आम्ही ठरवलेलं आहे ही यात्रा कोल्हापूर सांगली सोलापूर उस्मानाबाद बीड लातूर नांदेड त्याच्यानंतर यवतमाळ अमरावती अकोला बुलढाणा वाशिम जालना हिची सांगता सात किंवा आठ तारखेला औरंगाबादमध्ये होणार आहे <laughs> या ऑगस्ट ऑक्टोबर सात किंवा आठ ऑगस्ट तो सगळा कार्यक्रम ठरवून त्या ठिकाणी आहे या ग्रूप वरती ठिकठिकाणी बैठका घेतल्या जातील कॉर्नर बैठका घेतल्या जातील आणि मुक्कामाचं ठिकाण जे आहे त्या ठिकाणी जाहीर सभा घेतली आहे त्याच्यामध्ये ज्या प्रमुख मागण्या आहेत प्रमुख म्हणजे आरक्षण वाचलं पाहिजे एस सी एस टी विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप ही डबल झाली पाहिजे केंद्राची स्कॉलरशिप मिळते राज्य त्याच्यामध्ये काही स्वतःचा हिस्सा देत नाही इतर राज्यांप्रमाणे त्याचबरोबर ओबीसीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा एस सी एस टीची जी स्कॉलरशिप मिळते ती तशीच्या तशी लागू झाली पाहिजे घाई गर्दीमध्ये ज्यांना फॉर्म ऑफ कास्ट सर्टिफिकेट ज्याचा एक फायनल कास्ट सर्टिफिकेट ज्यांच्या अगोदर फॉर्म ऑफ कास्ट सर्टिफिकेट असतो तो काही घाईगर्दीने इश्यू करण्यात आलेला आहे तो पूर्णपणे रद्द करावा जे कुटुंबी आहेत त्यांना आरक्षण मिळणारच कारण त्यांचं ओबीसी <laughs> मध्ये इन्क्लुडेड आहे आर आणि शेवटी आरक्षण जे आहे त्याच्यामध्ये एसी एसटी ला पदोन्नती आणि त्याचबरोबर ओबीसी ला सुद्धा पदोन्नती मिळाली पाहिजे या सगळ्या मार्क्स मध्ये आम्ही अपील करणार आहोत इथल्या असणाऱ्या रयतीतल्या मराठ्यांना गरीब मराठ्यांना की श्रीमंत मराठा आतापर्यंत तुम्हाला फसवत आलेला आहे टिकाऊ आरक्षण काही दिलेलं नाही तेव्हा ओबीसीच्या हातामध्ये सत्ता आपण द्या आरक्षणवाद्यांच्या हातामध्ये सत्ता आपण द्या त्या सत्तेचा उपयोग हे गरीब मराठ्यांचं आरक्षणाचा ताट टिकाऊ ताट असं ता मी म्हणतो वेगळं आणि स्थायी करून देण्याचं आश्वासन आम्ही देणार आहोत आम आमचा हेतू आहे की जी स्फोटक परिस्थिती बदललेली बनत चाललेली आहे किंवा शांतता ही राहिली पाहिजे ओबीसी संघटना आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या भूमिका अत्यंत स्पष्ट आहेत परंतु ते इतर राजकीय पक्ष जे आहेत भारतीय जनता पक्ष काँग्रेस शरद पवारांची काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांनी अजून भूमिका घेतलेल्या नाही या यात्रेमार्फत एक प्रेशर ही भूमिका घेतल्या पाहिजेत बनलेली परिस्थिती निवडण्यात येईल आणि पुन्हा गावगाडा जो आहे तो पूर्वरहित होईल अशी अपेक्षा थोडून आम्ही असताना ओबीसी बचाव यात्रा आयोजित केलेली आहे आपण आता विचार तुम्ही घोषणा केल्यानंतर तिकडे भुजबळ काल पवारांना भेटले आणि ती असं म्हटलंय की एकत्रित बसून सगळी परिस्थिती चिघळवण्यापेक्षा एकत्रित बसून निर्णय घेऊन तुम्ही सत्ता न्याय मिळाला अशा पद्धतीनं आपण वेगळं काम करावं असं त्यांची भूमिका आहे तुम्ही राज्याचा दौरा करताय पुन्हा इकडे उपोषण इकडे आंदोलन अशा सगळ्या राजकीय पक्षांनी भूमिका एकदा केल्या की लोकांच्या समोर परिस्थिती ही जाते आपल्याला मिळणार की न मिळणार अशी असणारी परिस्थिती आहे आजच्या ह्याच्यामध्ये जे राजकीय पक्ष भूमिका घेत नाहीत त्यांच्या संदर्भात ओबीसीचं असं मत व्हायला लागलेलं आहे की हे आपल्या बाजूने नाही हे सगळे जे आहे हे श्रीमंत मराठ्यांच्या बाजूने आहेत किंवा हा जो समज वाढत चाललेला आहे हा माझ्या अंदाजानं धोकादायक आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि दुसऱ्या बाजूला जरांगे पाटील

गरीब पार्थी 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 पार जाएं, जाएं, हे गरीब मराठ्याचं आंदोलन आहे परंतु सभेला येतात आहेत जनांगे पाटील यांना पाठिंबा देतात पण त्यांना प्रतिनिधी मिळत नाही हे त्यांनी घेतलं त्याच्यामुळे सर त्यांचं आंदोलन आता कुठल्या दिशेने जाईल काय जाईल हे मला सांगता येणार नाही आंदोलन श्रीमंत मराठ्यांचं असं अर्थात काही वेळापूर्वी बोलताना त्याच्यामध्ये मराठ्यांना आरक्षण न देणं हा श्रीमंत मराठ्यांचा डाव आहे

श्रीमंत मराठ्यांबरोबर आहेत की जे एकतीस खासदार निवडून आले त्यांच्याबरोबर आहेत की त्यांच्या मोर्चामध्ये येणारा जो गरीब मराठा आहे रयतेचा मराठा आहे त्यांच्याबरोबर आहेत का याचा त्यांना आता उत्तर द्यावं लागणार आहे म्हणलं तुम्ही बघा सत्ताच मग जी वेगळी ताटा देण्याचा आतापर्यंत प्रयोग झालेला आहे तर तो टी केलं नसतं म्हणून सत्तरी वगैरे म्हणून म्हटलं की मी माझ्या उत्तरचं स्टेटमेंट होत की सत्ता ही श्रीमंत मराठ्यांची सत्ता आहे आणि ते श्रीमंत मराठा जो आहे तो गरीब मराठ्याला आरक्षण मिळूच नाही याच दृष्टीने त्याचे प्रयत्न चाललेले आहेत म्हणून मी मागे म्हणालो होतो की याचा तोडगा आता मांडणार नाही का मांडला तर त्या तोडग्याचा खेमा केल्याशिवाय हे राहणार नाही आणि म्हणून सत्ता आल्यानंतर आम्ही मांडलो असं आम्ही त्या ठिकाणी त्यावेळेस म्हणाल आरक्षण बचावाची गरज अस आत्ताचे कोणता बचाव करायचं म्हणजे आताच्या याच्यामध्ये जे आहे ते भेसळ करण्याचा जो भाग चाललेला आहे सगळे सोय रे सगळी सोय भेसळ आहे सगळे सोय भेसळ आहे आणि मग त्या दिवशी याच्यामध्ये मी म्हणूनच म्हणालो की प्रत्येक पार्टीला तुम्ही पत्र लिहा या दोन इशूवरती की एक जनांगीची मागणी जी आहे की मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्या हा एक इशू आणि दुसरा हे जे सगळे सोयीने आहेत त्या संदर्भात तुमची भूमिका काय जनांगी पटनाची सगळे सोयीची भूमिका तुम्हाला पटते त्या बैठकीमध्ये मी जे मांडलं ते पुन्हा इतिहासाला मांडतो